नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये कराड उत्तरचा विषय आपण आज घेणार आहोत आणि या कराड उत्तरच्या विषयामध्ये नक्की काय घडू शकतं किंवा आत्ताची परिस्थिती काय आहे. निवडणुकीच्या मतदानाला अवघे 8-9 दिवस राहिलेले आहेत आणि या 8-9 दिवसामध्ये नक्की काय घडू शकतं किंवा कुणाचं पारडं जड होऊ शकतं या संदर्भात आपण विचार करणार आहोत. खरं तर मतदारांना माहिती देणं, योग्य ती माहिती देणं, रास्त विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. ना आम्हाला कोणाची तळी उचलायची आहे, ना कोणाच्या विरोधात आम्हाला स्वतःहून मुद्दामून जायचं आहे. पण एकूण परिस्थिती काय आहे आणि या परिस्थितीमध्ये काय घडू शकतं या विचारांना, मतदारांच्या या विचारांना चालना देणं हा आमचा या कार्यक्रमाचा हेतू आहे. तेव्हा कराड उत्तर हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण आपण पाहिलं इथे बाळासाहेब पाटील जे 5 वेळा इथून निवडून आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या विरोधात जे उभे आहेत ते मनोज दादा घोरपडे, भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बाळासाहेब पाटील, अशा पद्धतीची ही लढत आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर PD Patil त्यांचा वारसा, त्याचबरोबर सह्याद्री कारखाना, त्या क्षेत्रात असणारी अनेक ग्रामपंचायती, पण जिल्हा परिषद, त्याचे गट गण आणि त्याचबरोबर या सगळ्यांच्या साठी मोठ बांधणारे बाळासाहेब पाटील म्हणजे ते पालकमंत्री होते, मंत्री होते आणि आमदार आहेत. या 25 एक वर्षांचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. सतत सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या बरोबर ते निष्ठेने राहिलेले आहेत. एकदा त्यांना त्या पक्षातून तिकीट मिळालेलं नाही, उमेदवारी मिळाली नाही, मात्र तरीही ते आजही शरद पवारांशी अत्यंत लॉयल, ज्याला एकनिष्ठ म्हणून अशा पद्धतीचे आहेत. साहजिकच राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहणारे, सतत शरद पवार यांच्या बरोबर राहणारे बाळासाहेब पाटील एका बाजूला, तर मनोज घोरपडे वेगवेगळ्या पक्षातून फिरून येऊन पुन्हा पुन्हा लढणारे आणि तो लढा आपण आमदार व्हावं यासाठी करणारे गेल्या 3 इलेक्शनपासून मनोज घोरपडे आहेत. म्हणजे एकीकडे एक निष्ठावंत आहेत, एक पक्ष कायम सतत धरणारे आहेत, तर दुसऱ्या बाजूला विविध पक्षातून संधी मिळेल न मिळाली तर अपक्ष म्हणून लढू अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे. आणि या दोन उमेदवारांमध्ये आपल्याला ही लढत पाहायला मिळणार आहे. खरं तर कराड उत्तर आणि कराड दक्षिण याच्यातला एक महत्त्वाचा भाग आपण जर बघितला तर हा मतदारसंघ, हे दोन्ही मतदारसंघ विशेषतः कराड ही स्वर्गीय चव्हाण साहेब, यशवंतराव चव्हाण साहेबांची कर्मभूमी आहे आणि साहजिकच त्यांचे विचार तिथे पेरले गेलेले आहेत, रुजले गेलेले आहेत आणि हे विचार काँग्रेसचे विचार आहेत.
भारतीय जनता पक्षाला ह्या भागामध्ये स्वतःचं भारतीय जनता पक्षाचं असं नेतृत्व उभं करता आलेलं नाहीये. खरं तर एकेकाळी आपण बघितलं की देशपांडेंसारखे एक अतिशय राजाभाऊ देशपांडे यांच्यासारखं एक अतिशय ज्याला एकनिष्ठ, भाजपशी एकनिष्ठ असणारं नेतृत्व होतं आणि ते स्वतः लढत होते. अगदी स्वतःच्या हातात भोंगा घेऊन त्यांनी गावोगावी सभा केलेल्या होत्या. मात्र राजाभाऊ देशपांडे यांच्यानंतर मूळ भाजपचं असणारं व्यक्तिमत्व आपल्याला कराड उत्तर आणि कराड दक्षिण दोन्हीकडे पाहायला मिळालं नाही. काँग्रेसमधूनच आयात निर्यात झालेले, सोडून गेलेले, परत आलेले, आता भाजपत गेलेले, भाजपत पुढच्या निवडणुकीला कदाचित मनोज घोरपडे दुसऱ्या कुठल्या पक्षातून निवडणूक आपल्याला लढताना दिसतील. थोडक्यात एकनिष्ठ किंवा त्या पक्षाचे मूळ संस्कार घेतलेले असे उमेदवार भारतीय जनता पक्षाला कराड उत्तर आणि कराड दक्षिणमध्ये मिळालेले नाहीत. हे भारतीय जनता पक्षाचं वैगुण्य आहे. मला कुठल्या उमेदवाराबद्दल काहीच बोलायचं नाही, मात्र भारतीय जनता पक्षाला पक्ष म्हणून त्यांना आपला स्वतःचा असा उमेदवार राजाभाऊ देशपांडे नंतर उभा करता आलेला नाहीये, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. भारतीय जनता पक्षाची जी मंडळी आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मंडळी आहेत, ती इथे काही प्रमाणात कमी पडलेली आहेत. मोठी परंपरा खरं तर अतिशय निष्ठावान मंडळींची इथे आहे, मात्र तरीसुद्धा आज निवडणुकीमध्ये जर काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विरोधात माणूस भारतीय जनता पक्षाला द्यायचा झाला तर असाच कुठला तरी वेगवेगळ्या पक्षात फिरून आलेला अशी व्यक्तीच त्यांना भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर आज निवडून द्यावी लागते आहे किंवा त्याला उमेदवार म्हणून जाहीर करावं लागतं आहे. मनोज घोरपडे यांची हीच परिस्थिती आहे. बाळासाहेब पाटील यांच्याकडे त्या मानाने पक्षाचा, एका पक्षाचा अनुभव मोठ्या प्रमाणात आहे आणि साहजिकच त्यांची यंत्रणा, त्यांच्याकडे असणारं नेटवर्क आणि त्यांची आजपर्यंतची कारकीर्द, वडिलांचं असणारं एक पुण्याई, या सगळ्याचा परिपाक पाहता आपल्याला जर पारडं जर काही दोन्ही बघितलं तर आपल्याला आज बाळासाहेब पाटील यांचं पारडं काही प्रमाणात जड आहे असं दिसतं. धैर्यशील कदम जे आहेत ते किती मदत करतील, बाकी छोटे मोठे गट आहेत ते पुन्हा मनोजदादा घोरपडे यांना किती मदत करतील, या सगळ्यावर त्यांच्या विजयाची मदार अवलंबून असेल. मात्र तरीही या सगळ्याचा विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की भारतीय जनता पक्षाचे मूळ उमेदवार नसल्याने, म्हणजे धैर्यशील कदम हे सुद्धा मूळ भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत असं म्हणता आपल्याला आलं नसतं. तेव्हा कराड उत्तरमध्ये भारतीय जनता पक्षाला या पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा खूप मेहनत करावी लागणार आहे आपली स्वतःची फळी तयार करण्यासाठी. अर्थात हा भाग आपल्याला कसा वाटला हे पुन्हा आम्हाला तुम्ही नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर आमचं हे जे काही व्हिडिओ आहेत ते सगळे लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही पाठवत राहा.
लोकसभा, विधानसभा या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या असतात. निवडणुकीला मतदान करणं हे आपलं अतिशय महत्त्वाचं कर्तव्य आहे आणि त्यातूनच लोकशाही ही सशक्त, समृद्ध होत असते. आपण निर्भयपणे मतदान केलं पाहिजे आणि त्यातून आपल्याला जे योग्य वाटतं ते सरकार आपण आपल्या कामांसाठी निवडलं पाहिजे. हा आणि हे सांगणं हाच आमचा उद्देश आहे. तेव्हा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागासह. तोपर्यंत नमस्कार.